नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीतील स्कॉलरशिपमधील इंग्लिश विषयातील युनिट 1 व्होकॅब्युलरी म्हणजेच शब्दसंपत्ती या पाठातील नंबर 1 घटक writing words using given clues म्हणजेच दिलेल्या सूचनानुसार शब्द लिहिणे हा भाग आपण आज पाहणार आहोत.
सॅम्पल क्वेश्चन म्हणजेच नमुना प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. First question, which of the following words is not related to the game of cricket? म्हणजेच पुढीलपैकी कोणता शब्द क्रिकेट या खेळाशी संबंधित नाही? फर्स्ट विकेट, क्रिकेटमध्ये विकेट असतात. सेकंड स्टम्प्स, स्टम्प्ससुद्धा क्रिकेटमध्ये असतात. अंपायर हा सुद्धा क्रिकेटमध्ये असतो. फोर्थ ऑप्शन आहे गोल, जो की क्रिकेटमध्ये गोल नसतो, तर फुटबॉलमध्ये, हॉकीमध्ये गोल केल्या जातं, म्हणून उत्तर आहे 4. त्याच्यानंतरचा second question, choose the correct alternative to complete the sentence. Sentence या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. दिलेले वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. वाक्य आहे the dog in the picture is, म्हणजे पिक्चरमध्ये डॉग काय करत आहे? फर्स्ट ऑप्शन आहे रनिंग विथ the cat, मांजरासोबत धावत आहे का? नाही. दुसरं चेसिंग the cat, chasing म्हणजे पाठलाग करणे, म्हणजे मांजराचा पाठलाग करत आहे का? तर उत्तर बरोबर आहे चेसिंग the cat. तरी सर्व ऑप्शन आपण वाचून घेऊया. प्लेईंग विथ the cat, मांजरासोबत खेळत आहे का? नाही. नंतर वॉकिंग विथ the cat म्हणजे मांजरासोबत चालत आहे का? नाही. तर अशा पद्धतीनं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे चेसिंग the cat म्हणजेच मांजराचा पाठलाग करत आहे. Question third, select two words for the person who makes people laugh in the circus. म्हणजेच सर्कसमध्ये लोकांना हसवणाऱ्या व्यक्तीकरिता पर्यायातून दोन शब्द निवडा. फर्स्ट ऑप्शन आहे रिंग मास्टर. रिंग मास्टर म्हणजे सर्कसचा मास्टर, तो हसवतो का? नाही. दुसरा ऑप्शन आहे क्लाउन. क्लाउन म्हणजे विदूषक, जोकर, हा लोकांना हसवतो. तिसरा ऑप्शन आहे जगलर. जगलर म्हणजे खेळ करणारा, तो हसवतो का? नाही, तो सुद्धा हसवत नाही. त्याच्यानंतर चौथा ऑप्शन आहे जोकर. जोकर हसवतो का? हो. तर याच्यामध्ये क्लाउन म्हणजे विदूषक म्हणजे जोकर आणि जोकर म्हणजे जोकर, दुसरा आणि चौथा ऑप्शनला आपल्याला दोन गोल करायचे आहेत. चौथा प्रश्न पाहूया. Rearrange the letters and name the things you wear in the winter. Winter म्हणजे काय? हिवाळा. म्हणजेच हिवाळ्यामध्ये घालत असलेल्या कपड्याला तुम्ही काय म्हणता? तर या ठिकाणी स्पेलिंग दिलेली आहे, त्या स्पेलिंगचे रिअरेंज करायचं आहे, त्याला योग्य मांडणी करायची आहे. TEWSARE या अक्षरांची पुनर्मांडणी करा व तुम्ही हिवाळ्यात परिधान करत असलेल्या कपड्यांचे नाव सांगा. चला ऑप्शन पाहूया. पहिला आहे वेस्टर. वेस्टर म्हणजे असं काही कपड्याचं नाव आहे का? नाही. दुसरं आहे रेनकोट. हां, रेनकोट कुठं हिवाळ्यामध्ये घालतो का? नाही, तर तो पावसाळ्यात घालतो. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे स्वेटर. कुठं घालतो? हिवाळ्यात. म्हणजेच या अक्षराचे अदलाबदल करून स्वेटर हा शब्द रिअरेंज करून तयार झालेला आहे, म्हणून उत्तर आहे 3 नंबर. आणि नंतरचं ऑप्शन बघूया काय आहे. स्वेस्टर असा कुठं शब्द असतो का? नाही. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक ऑप्शन पाहायचं, नाहीतर स्वेटर ह्यालाच आपण स्वेस्टर असं म्हणून उत्तर देऊ शकतो. तर करेक्ट उत्तर आहे 3 नंबरचं. 3 नंबरचं सर्कल गोल करायचं. त्याच्यानंतरचा प्रश्न, पाचवा प्रश्न, Find the odd man out from the option. Odd man out म्हणजेच गटातला वेगळा शब्द. चला तर मग शोधूया. फर्स्ट ऑप्शन आहे रेड, दुसरा आहे कलर, तिसरा आहे येल्लो, चौथा आहे ब्ल्यू. तर कोणतं उत्तर असेल? तर रेड, येल्लो, ब्ल्यू हे सर्व रंगाचे नाव आहेत आणि जो दुसरा ऑप्शन आहे तो कलर नसून हे कलरच नाव सांगितले आहे, म्हणून उत्तर आहे 2, odd man out. Sample question पाहिलेले आहेत. आपण आता क्वेश्चन फॉर प्रॅक्टिस म्हणजे सरावासाठी प्रश्न पाहणार आहोत. त्याच्यातील first question, find the word that is not related with taste, म्हणजेच टेस्टशी संबंधित नसलेला शब्द शोधा. फर्स्ट ऑप्शन आहे यमी. यमी म्हणजे स्वादिष्ट. त्याचबरोबर दुसरं आहे डिलिशियस. डिलिशियस म्हणजे खूप चविष्ट. तिसरं आहे लाऊड. लाऊड म्हणजे मोठा. चवीशी संबंधित आहे का? नाही. चौथा ऑप्शन आहे टेस्टी. टेस्टी म्हणजे चविष्ट. म्हणजे अशा पद्धतीनं तिसरं ऑप्शन येईल. तिसऱ्या नंबरच्या सर्कलला आपण गोल करायला हवं. त्याच्यानंतरचा प्रश्न, find the odd man out. Odd man out म्हणजे गटातील वेगळा शब्द. फर्स्ट ऑप्शन आहे सँडल. सँडल म्हणजे चप्पल. दुसरा ऑप्शन आहे सॉक्स. सॉक्स म्हणजे मोजे. तिसरा ऑप्शन आहे शूज. शूज म्हणजे बूट. चौथा ऑप्शन आहे गमबूट. गमबूट म्हणजे मोठे बूट. तर कोणतं ऑडमॅन आउट असेल?
सँडल्स, शूज, गमबूट्स हे सर्व पादत्राणे आहेत, ते आपण पायात घालतो आणि सॉक्स हे मात्र चपला किंवा बुटाच्या आत घालतो, म्हणून तो सॉक्स हा ऑडमॅन आउट आहे.
तिसरा प्रश्न, choose the picture related with the word lock. Lock या शब्दाशी संबंधित असलेले चित्र निवडा. चला, पहिला ऑप्शन आहे ॲक्स. ॲक्सनं आपण लॉक काढतो का? नाही. दुसरं ऑप्शन आहे पिन, त्याच्यानं काढतो का? नाही. तिसरं ऑप्शन आहे की, त्याच्यानं काढतो का? हो. आणि चौथा ऑप्शन आहे नाईफ, त्याच्यानं आपण लॉक काढतो का? नाही. तर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, म्हणून 3 नंबरचं सर्कल रंगवायचं. त्याच्यानंतरचा प्रश्न, चौथा प्रश्न, choose two words for the person who writes book. म्हणजे पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्तीसाठी दोन शब्द निवडा. चला, पहिला आहे एडिटर. एडिटर म्हणजे संपादक. मग पुस्तक लिहितो का तो? नाही. दुसरा आहे रायटर. रायटर म्हणजे लिहिणारा. नंतर तिसरा आहे ऑथर. ऑथर म्हणजे लेखक, तो पुस्तक लिहू शकतो, रायटर पुस्तक लिहू शकतो. क्रिएटर, क्रिएटर म्हणजे निर्माता, तो लिहितो का? नाही. म्हणून दुसरं आणि तिसरं हे उत्तर बरोबर आहे.
Fifth question, choose the correct word of comparison.
Comparison म्हणजेच तुलना. तुलनेसाठी योग्य शब्द निवडा. वाक्य आहे as dash as a bee, म्हणजेच as healthy as a bee, म्हणजे बी म्हणजे मधमाशी, मधमाशासारखे हेल्दी नसतो.
आयडल, आयडल म्हणजे आळशी. As idle as a bee, मधमाशासारखे आळशी असतात का? नसतात.
पुढं as active as a bee म्हणजे मधमाशासारखे ॲक्टिव्ह असू शकते. पुढचा ऑप्शन बघूया, as busy as a bee. हां, हे त्याच्यापेक्षाही बिझी हे योग्य उत्तर असू शकतं, त्याच्यामुळं as busy as a bee हा करेक्ट ऑप्शन आहे. Next question 6, if lemon is sour the chilli is dash. Option दिलं आहे लेमन is sour म्हणजे लिंबू हा आंबट आहे, तर चिल्ली म्हणजे मिरची ही काय असेल? तर फर्स्ट ऑप्शन आहे सॉर, म्हणजे मिरची सॉर असू शकते? नाही. त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे हॉट, मिरची हॉट असू शकते, असू शकते. त्याच्या पुढचा आहे बिटर, मिरची बिटर असू शकते का? नाही, अजिबात नाही. त्याच्यानंतर मिरची ग्रीन असू शकते, ग्रीन म्हणजे हिरवी असू शकते. परंतु उत्तर दोघांमधून काढायचं कसं? If lemon is sour, लिंबूची आंबट ही चव दिली तर मिरचीची चव कशी असणार आहे? हॉट, तिखट. म्हणून 2 हे नंबर उत्तर बरोबर आहे. त्याचा पुढचा प्रश्न सेवन्थ, Choose the correct word for the following picture. पुढील चित्रासाठी योग्य शब्द निवडा. काय करत असावं चित्रकार? बघा बरं, चित्रकार म्हणजे शब्द वापरला मी, चित्रकार म्हणजे तो कलाकार आहे, चित्र काढतोय. चला ऑप्शन पाहूया. ॲन आर्टिस्ट, आर्टिस्ट म्हणजे कलाकार आहे का तो? आहे. तरी पुढचे प्रश्न बघूया. ॲन ऑथर, लेखक आहे का? नाही. म्हणजे आर्टिस्ट दिसतो, लेखक दिसत नाही. ॲन ॲक्टर, ॲक्टर आहे का? नाही. अ फोटोग्राफर, फोटो काढतोय का? नाही. तर करेक्ट उत्तर आहे ॲन आर्टिस्ट, म्हणजे तो चित्र काढतोय, कलाकार आहे. Eighth number, which of the following things is used for cutting grass? पुढीलपैकी कोणते साधन गवत कापण्यासाठी उपयोगात येते? ऑप्शन आहे, पहिलंच चित्रामध्ये या ठिकाणी कोयत्याचं चित्र दिसतं, म्हणून आपण उत्तर कोयता हा देऊ शकतो, फावडा देऊ शकत नाही,
कुदळ देऊ शकत नाही.
कुऱ्हाड देऊ शकत नाही. तर उत्तर आहे योग्य कोयता, म्हणून फर्स्ट नंबरचं. Ninth question, find out the words which is related to parts of plant, leaves, flowers, stem. वनस्पतीच्या भागाशी संबंधित योग्य शब्द निवडा. काही वनस्पतीचे नाव दिलेले आहेत पार्ट्स ऑफ प्लॅन्ट्समध्ये. बघा, लिव्ज म्हणजे पाने, फ्लॉवर्स म्हणजे फुलं, स्टेम्स म्हणजे खोड आणि बाकीच्या वनस्पतीच्या संबंधित शब्द शोधायचे आहे. बार्क, बार्क म्हणजे झाडाची साल, फेदर म्हणजे पंख असू शकत नाही, हॉर्न म्हणजे शिंगे असू शकत नाही, सॉईल म्हणजे माती असू शकत नाही, म्हणून योग्य उत्तर आहे bark. Next question 10th, read the sentence, choose the correct alternative to complete the sentence. पुढील वाक्य वाचा, ते पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा आहे.
He has gone outside to find a dash as he wanted to throw a dash. He has gone outside to find, तो बाहेर शोधण्यासाठी गेला आणि he wanted to throw, आणि त्याला काहीतरी फेकायचं होतं. ऑप्शन पाहूयात.
फर्स्ट ऑप्शन आहे बीन बी. बीन म्हणजे या ठिकाणी बी या शब्दाचं बीन हा
पास्ट पार्टिसिपल आहे.
आणि दुसरं बिन, BIN बिन म्हणजे डस्टबिनमधलं, म्हणजे कचरापेटी, म्हणजे योग्य उत्तर नाही. दुसरं बघूया, बिन म्हणजे कचरापेटी आणि बीन म्हणजे शेंग, म्हणजे हा उत्तर असू शकतं, कारण की he has gone outside to find a bin म्हणजे कचरापेटी शोधायला गेला, as he wanted to throw a bin.
आणि त्याला शेंग बाहेर फेकायची होती.
अशा पद्धतीनं उत्तर 2 असू शकतं. पुढचे पर्याय बघूया. बीन, या ठिकाणी बीन म्हणजे शेंग आणि बीन म्हणजे कचरापेटी, म्हणजे तो शेंग फेकायला गेला, उत्तर असू शकत नाही. आणि बीन बीन हे सुद्धा योग्य नाही. Next question 11, choose the correct description for the following picture. पुढील चित्रासाठी योग्य वर्णन निवडा. चित्र पाहून घ्या कशाचं दिसतंय. ऑप्शन बघूया. First, a bundle of pipes. पाईप्सचं bundle दिसतंय का? गठ्ठा दिसतोय का? नाही. 2 नंबरचं a group of sticks. Sticks दिसत आहेत परंतु ग्रुप आहे का स्टिक्सचा? नाही. तिसरा नंबर आहे म्हणजे भाज्याचं गठ्ठा दिसतो का? नाही. त्याच्यानंतरचं उत्तर आहे अ बंडल ऑफ स्टिक्स, म्हणजे स्टिक्स म्हणजे काठ्याचा बंडल दिसतो का? ऑप्शन बरोबर आहे. तर 4 नंबरचं उत्तर. Point out the odd body part of the bird, म्हणजे बर्डच्या बॉडी पार्टपेक्षा वेगळा अवयव शोधा. पहिला आहे बीक, बीक म्हणजे चोच. दुसरं आहे क्लॉज, क्लॉज म्हणजे नख. तिसरं आहे अंटेना, अंटेना म्हणजे काय तर ते कीटकाला असतात बघा मिशासारख्या, त्या अंटेना पक्ष्याला असू शकतात का? नाही. चौथा आहे टेल, टेल म्हणजे शेपूट असू शकते, म्हणून योग्य उत्तर.
Next question, which of the following pairs is odd? पुढीलपैकी कोणती जोडी वेगळी आहे? फर्स्ट, कॅट्स पर, मांजर गुरगुरतो. सेकंड, आउल्स रोअर. आउल्सचं काय यायला पाहिजे? हट यायला पाहिजे. रोअर कोणाशी असतं तर टायगर रोअर, लायन रोअर असं यायला पाहिजे, म्हणून वेगळी जोडी सेकंड आहे आउल्स रोअर. तिसरा ऑप्शन आहे मंकीज चाटर, माकडं गप्पा मारत असतात, तेही बरोबर आहे. आणि चौथा ऑप्शन आहे फ्रॉग क्रॉक्स, म्हणजेच बेडकं काय करत असतात? ड्रॅव ड्रॅव करतात, म्हणजे चुकीचं उत्तर आहे owls roar. Next question,
Write the proper related word. योग्य संबंधित शब्द लिहा. या ठिकाणी 4 शब्द दिलेत, क्वेश्चन मार्क दिले, त्या ठिकाणी योग्य बसू शकतो असं आपल्याला उत्तर शोधायचं आहे. ईट म्हणजे खाणे, स्पीक म्हणजे बोलणे, टेस्ट म्हणजे चव घेणे, ड्रिंक म्हणजे पिणे. या सर्व क्रिया कशाच्या माध्यमातून आपण करू शकतो? नंबर ऑप्शन आहे टंग. टंगने आपण सर्व गोष्टी करू शकतो का? फक्त टेस्ट घेऊ शकतो, खाऊ शकत नाही.
ड्रिंक करू शकत नाही. चला, दुसरं हँड. हँडने आपण तर फक्त तोंडात अन्न घालू शकतो, बाकी स्पीक वगैरे करू शकत नाही. तिसरं ऑप्शन आहे उत्तर माउथ. माउथ म्हणजे तोंड. तोंडनं आपण खाऊ शकतो, बोलू शकतो, चव घेऊ शकतो, ड्रिंक करू शकतो. आणि चौथा ऑप्शन आहे स्टमक. पोटानं करू शकतो का? नाही. म्हणून 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर माउथ. त्याच्यानंतरचा प्रश्न 15वा, Teeth are white, the sky is dash dash. दात हे पांढरे आहेत तर आकाश हा कसा असेल? तर आकाशाचा कलर ब्लॅक असू शकतो का? नाही. ब्ल्यू असू शकतो का? असतो. तर आकाशाचा रंग हा ब्ल्यू. पुढं ऑप्शन दिलं आहे रेड, असूच शकत नाही. पर्पल असूच शकत नाही. Teeth are white, the sky is blue म्हणून. Next question, choose two correct alternatives to form the meaningful words and complete the web. अर्थपूर्ण शब्द तयार करण्याकरता दोन योग्य पर्याय निवडा व तक्ताजाल पूर्ण करा. या ठिकाणी कंसामध्ये आय दिलेला आहे आणि पुढं योग्य अशी जोडी जुळवायची आहे. I lash आणि I ball दिलेला आहे. त्याच्यानंतरचं I lead म्हणजे पापणी, I grey होऊ शकत, भुवया, अशा पद्धतीनं या ठिकाणी त्याचं उत्तर आहे लीड आणि ब्रो.
आणि चौथं ऑप्शन आहे लीड. लीड म्हणजे शिशे.
म्हणून हे उत्तर असू शकत नाही. तर फर्स्ट आणि third.
Next question, choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. Manoj is good at. Manoj ह्या गोष्टीत चांगला आहे. Slicing, cutting or chopping fruits and vegetables. फळं आणि भाजीपाला कापतो आणि चिरतो. He can also prepare tasty salads. तो टेस्टी सॅलड्ससुद्धा बनवतो. He like sifting grains or flour. तो धान्य आणि पीठ चाळतो सुद्धा. Even he can shell peas and green gram. वटाणे आणि मूग देखील तो सोलू शकतो. By reading this we can say that Manoj can become a good. हे सर्व वाचून आपण मनोज सांगू शकतो की तो काय बनू शकतो. ऑप्शन आहे फर्स्ट व्हेजिटेबल वेंडर, भाजी विक्रेता. सेकंड शॉपकीपर, दुकानदार. थर्ड वेटर, वेटर आणि फोर्थ शेफ. तर योग्य उत्तर आहे शेफ. तो शेफ म्हणजे स्वयंपाक करणारा बनू शकतो. अशा पद्धतीने आज आपण फर्स्ट युनिटमधील फर्स्ट लेसन पाहिलेलं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब निश्चितच करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.